आयला मका काढली, वाळली की नाही पाहतो ना. आयला मका तर अजून तर लय वल्ली आहे. अरे बापरे, अजून तिला चार पाच ऊन द्यावं लागतील तेव्हा ते कडक वाळेल. हं? पावसाचं वातावरणामुळं गाय गाय काढून घेतली, पण लय धावपळ झाली काल. हं? पाऊस अचानक आला, म्हणलं वल्ली होती का काय, पण काही वल्ली होऊन नाही दिली म्हणा, माणसं होते हाताखाली असं.
राम राम.
राम राम. काय रे भाऊ, काय चाललंय?
काय चालू आहे?
काय रे मका काढली काल?
लय बोलली हो.
लय वल्ली हो, लय वल्ली. तिला अजून चार पाच ऊन द्यावं लागते.
हा का?
हा हा, मग थोडी होती ना, एक एकर, एक एकरच करेल होती.
अच्छा, एवढीच झाली? कंस तर लय दिसत होते.
हा, कणसं भरपूर होते ते, जवळजवळ तीन टॉरला होता.
ॲव्हरेज नाही मिळाला ना?
नाही, ॲव्हरेज नाही भेटलं. काय झालं मध्ये पण पाण्याचा ताण गेला. हां, त्याच्यामुळे पाणी नसल्यामुळे थोडं कमी झाले ते.
हा ना.
हं.
कांदे बिंदे जोरात झाले बरं का आता.
हा, कांदे बरे.
है ना?
हं.
कांदे दाखवा ना आता. कांदे बिंदे जोरात झाले बरं का.
कांदे हा, ये कांदे ते कांदे.
बरं आहे भाऊ तुमचं काहीतरी. आमचं तर अख्खं रोप बी पाहून गेलं आणि लय लय अवघड झालं, लय अवघड झालं, लय अवघड.
हा का? नाही नाही, आमचं काय झालं, लेट पावसाळा झाला आणि रोपं जळी लय पडले. आणि तुम्हाला सांगू, शेतकऱ्याचे इतके नुकसान झाले ना, काही मापच नाही.
हा का?
आणि ते सोयाबीन करेल ना, त्या सोयाबीनला ॲव्हरेज नाही हो. बिघाला दोन आणि तीन पोते सोयाबीन वर राहिली, आणि त्याचा भाव आहे कुठे सोयाबीनला?
जाऊ दे, यंदा आपल्या नशिबात जेवढं होतं तेवढं भेटलं, काय करते आता.
हा मग काय, बोला ना.
मी काय म्हणतो, एक आहे ना, मला तो सरपंच आहे ना जरा क्रॉस गेला.
कोणता आपला सरपंच आहे?
हा, आपला म्हणूच नका,
नाही, हा म्हणजे आपल्या गावातला.
आपल्या गावातला म्हणा.
हा बरं, आपल्या गावातला.
आणि तो मला इतका क्रॉस गेला, त्यांनी खूप त्रास दिला मला.
हा ते असं काय झालं काय तुमचं?
हा
काही काम होतं का त्याच्या क्रॉस जायचं?
हा मला मग अहो तुम्हाला एक माहिती आहे का, तुमच्या बायकोला त्यांनी प्रपोज मारला होता का नाही?
हा काय काय बोलतोय
मग
ते?
मग मागच्या हप्त्यातली गोष्ट आहे.
माझी बायको तुम्हाला काहीच बोलली नाही. हा का?
मग या बाबू, नाही तर घरी जाऊन तुम्ही रिकाम तिला माराल बिराल, ते मग सरपंचाला काय म्हणू नका.
आणि तुला काय माहिती? हां,
आपण आहे ना त्याचा गेम करून टाकू.
नाही नाही, मला काय माहिती विचार. हे बघ, माझ्या बायकोला त्यानं प्रपोज मारला बरोबर, हे तुला काय माहिती?
हा हा,
तुला माझ्या बायको म्हणली का?
मी डोळ्यांनी पाहिलं.
हा का? म्हणजे बसेल होता घरी?
हं?
घरी बसेल होता काय मावाल्या?
ती तुमची बायको नाही बोलली, तुमची बायको त्याला नाही बोलली, तो बळच बळच नाही नाही असंच नाही.
हा. बर.
नंतर मग पाय बिया पडला, नाही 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 नको म्हणे, मारणार नको सांगू म्हणे, असं तसं यावं तेव्हा बरोबर काही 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 बोलला.
हा. हो का?
हो लय बोलला काही काही.
पण मा बायकोन मला नाही सांगितलं असं.
हा मग तू तुम्ही त्याला मारायला हाणाल त्याच्यामुळं बिचारी नसेल सांगितलं.
बरं जा चला बाय मी काय आता बरं काय करायचं नेमकं मला सांग आता.
त्याला आहे ना, त्याला आपल्याला सरपंच पदावरूनच काढून टाकायचं,
डायरेक्ट मग त्याला काय टाइम लागतोय?
डायरेक्ट खाली उतर.
तू आज सांग ना मला टपक्यान. तो तर आता माल्या घरात घुसायला लागला ना. आता तो पाहिलं म्हणल्यावर मग आता मला दम निघाल का तुला माहिती ना?
हा मी खो खोटं बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे ना.
हा पण आता मला पहिल्यांदा आज मा बायकोला विचारावं लागेल.
ह्या बाबा तुम्ही भांडणं केले तरी का मला ताण होईल बरं.
नाही नाही भांडायचं काही विषय नाही. फक्त तिला मी विचारेल तू असाच झालंय, मला असं असं ऐकायला आलंय, खरं आहे का? हा ती म्हणली बा खरं आहे, तुम्हाला कोण म्हणलं? मग मी सांगेल तो नाव फक्त. पण ती काय तो भांडायला नाही येणार. पण तिने मला जर व्यवस्थित सांगितलं तर मग याचं काम मी करणार. तुही साथ असेल तर याला आपण खाली करू.
आणि या बा पण इकडे बा तुम्हाला एक सांगतो मी बाबूराव, म्हणजे सरपंचाकडे बी माझं नाव आलं नाही पाहिजे आणि इकडे माझं नाव नाही आलं.
हां बोल. हा. तो नाव येऊनच जाणार नाही वाटलं तिला मी बरोबर विचारतो. नवरा बायको म्हटलं तिला तुला माहिती ना. मग ती मला म्हणणार होती, तुम्ही त्याची पेल होते.
बाबूराव तुमचा स्वभाव लय बेकार आहे, तुम्ही मला माहिती आहे भाऊ. तुम्ही तर सरपंचाला हाणायला चुकायचे नाही, तुमच्या बायकोला बी हाणायला चुकायचे नाही. मला ना काय भी वाटू राहिला आता.
आता तू सांग विशाल, तू जर असं सांगितल्यावर कोणता नवरा बघ गप राहील, बायकोला नाही आणणार? तूच सांग. जर बाहेरचे लोक येऊन जर मा बायकोला प्रोफेस करून जाते आहे, मग तो नवरा काय नुसता भाकरी खायला काय? हा सांग ना.
अरे देवा हे काय झालं बाबा, तर डोक्याला ताण झाला बाबा.
हा अरे तुम्ही माझी बाई इज्जत घालायला निघाले काय? हा
अहो मी तुम्हाला नाही काही नाही काही नाही काही नव्हतं असं काही नाही.
काय काय रे काय विषय असं नाही रे.
हा नाही नाही.
आज तू बोलला उद्या दुसरा येईल तो बोलल मला, अरे बाबा तुझी बायको काय करती? हा म्हणजे मा तोंड म्हणजे मी फाशी घेऊ का?
अरे देवा आता लयच.
हा बरं आता मी जातो घरी मावल्या.
हा कुठं या बाबा तो पाया पडतो, तो पाया पडतो पण भांडण नका करू.
नाही भांडणाचं काय आहे तिला रे?
मला लय बे वाटायला, मी सांगितलं पण मग मला ना एकदम टेन्शन येऊ राहिलं.
नाही नाही काही घाबरू नको, मामी बरोबर ये.
हा हो मामा ऐका ना हो.
अरे विशाल तू घाबरू नको, मला दम नाही निघून राहिला. मला पहिलं मा बायकोला विचारू दे मग त्या.
आणि मी काय म्हणतो बाबा तुम्ही तिकडं भांडा नाही तर तुमचं जाळ करा, पण माझ्या घरापर्यंत यायचं नाही बरं का, पहिले सांगतो.
हा हा. नाही तुझ्या घरापर्यंत नाही येणार.
हा तुम्हाला माहिती आहे ना आमची वहिनी किती बेकार आहे, अजिबात येऊ नका बरं घरापर्यंत.
हा हा हम्म.
पहा बाबा तुमचा तिकडं जाळ करा दोघायचा, माझं नाव येता कामा नाही बरं का. आमची वहिनी लय बेकार आहे भाऊ, तुम्हाला सांगतो, घरापर्यंत नाही आलं पाहिजे.
अरे विशाल तू काय आला टेन्स? अरे तो उलट भारी सांगितलं मला महत्वाचं, तेव्हा तो सा सरपंच मला प- मोठी माहिती सापडेल.
त्याला त्याला तुम्ही तिकडं काही करा पण पण ऐका ना मी काय म्हणतो, तुमच्या पाया पडतो पण ना बा हो माय घरी नका येऊ बरं का भाऊ.
हा पॉईंट मध्ये सापडेल.
आणि त्या बाईला मारू नका भाऊ, तुमच्या बायकोला मारू नका.
अरे घरी नाही रे बाबा, मी काय मारणार माणूस आहे का रे बायकोला? मला एकच वाणिकिनीची आहे. पण त्याचं जर असे करायला लागलं तिने मला सांगायला पाहिजे ना नवऱ्याला.
आणि ठकी ठकी
काही का पे न गाड विषय. चल.
हा ह्याला आता आता या माणसाने जर तिला जाऊन निब्बर चोपलं, माझं नाव आलं तर काय करायचं मी आता? लय टेन्शन वाढलं बा, आता काय करावा आयुष्यात. मी ना आता एक काम करतो, एक दोन दिवस आहे ना कुठेतरी ना निघून जावं का ना, असंच काहीतरी करतो मी आता. आयला कुठून आबुदी आली आणि याच्याकडे आलो.
ओके.
अरे गोट्यात बी नाही आलं काही तर पण लक्ष नाही राहत या माणसाचं. आता सकाळीच झाडून गेले होते मी, तरी कोण कचरा केला काय माहिती. चारा पाणी करतात हे पण नीट नाही करता येत, उचलता बी नाही येत त्यांना. सगळा पसारा तसंच पडून देते, चारा कुठं काय कुठं. संध्याकाळी परत जनावर आल्यावर किती त्रास होतोय. आज कुठं तर पडले काय माहिती सकाळपासून, नुसतं गाव कोळपायला लागत. घरी तर काही पत्ता नाही राहत, घरी बी पाणी आणायचं, अजून नळाला पाणी नाही काही नाही.
बकुळे
काय
काय काय करू राहिली तू?
कुठं गेलते तुम्ही? काय नाही, गोट्यातली साफसफाई करते.
हा रे, झाला का साफसफाई?
हा काय झालं?
ते काल कोण आलं घरी?
काय
काल कोण घरी आलं?
कोण आलत?
खरं बोला, खरं बोलायचं बाय काय रट्ट्यात तुला आता काम करेल तेव्हा.
कधी? काय पागल झाले काय? आले आणि लगेच काय काय झालं काय मला ते सांगा.
बाय नीट बाय, खरं सांग, कोण आलं सांग काल?
हम्म, झालं काय? कोण आलत?
कोण आलं घरी?
अहो कोण येतं आपल्या घरी?
कोणी येतं म्हणजे काय? म्हणजे ते काय रामाचा मंदिर आहे काय ते दरवाजा मोकळ्या कोणी या?
अहो अहो मी तसं नाही म्हणत, मी म्हणते मन- मंदी येते, चंदी येते, ती गंगे येते, त्याचं काय?
हा मग
कोणी येत माणूस?
नाही नाही, माणूस कोण आलता माणूस?
मग असं सांगा ना तुम्ही, माणूस काय तुम्ही असल्यावर कोणी येतं?
अरे मी नसताना येईल.
तुम्ही नसता कसं काय कोणी येईन घरी? हिंमत आहे कोणाची?
ये बाय खरं बोला बाय, मला निष्कारण तुला अंगावर हात टाकायला लावू नको.
तुम्हाला कोणी सांगितलं?
मला कोणा कोणी माहिती हो तुला त्याची काय केलं, तू मला खरं सांग.
अहो कोण आलं होतं? मला तर काही ध्यानात येईना कोण होतं.
म्हणजे कालच?
कालचं का? काल तर मग या ऐका ना, अहो काल सरपंच आले होते. हा अहो ते काय झालं, आपल्या नळाला दोन दिवस पण पाणी नाही ना, म्हणून मी म्हणले यांना सांगा बा, गावाचे सरपंच आहे, सगळे कामं ते करते का नाही, म्हणून नळाचं सांगत होते.
हा आता कशी बोलली? नळच पाणी प्यायला आलता का तो?
हा दुसरं काय काय झालं?
त्याला प्रपोज का कस काय टाकलं तुला?
प्रपोज कोणाला?
प्रपोज कस काय टाकलं मला खरं सांग तुला.
पागल झाले का तुम्ही?
ये बाय नीट बोलला बाय.
अहो ते माझ्या बापाच्या वयाचं आहे, ते कस काय मला प्रपोज करेन?
हा हा का?
तुम्हाला कोणी सांगितलं? हा हा
कोणी सांगितलं? खरं खोटं करायला बोलू काय?
हा बोला, कोण आहे?
बोलू का?
हा बोला, मी बी पाहते ना कोण येतो.
म्हणजे मी नसते तू ये उद्या करते काय? हा
भाई काय तमाशा बाई आता. अहो आपल्या नळाला पाणी येईना, तुम्हाला माहिती आहे मी कुठून
त्यांना जाळ कर
तुम्हाला सांगतच कोण रिकामे काम? हा उठले आणि चालले, कोणाचं ऐकायचं आणि घरी येऊन भांडणं करायचे?
त्याला त्या पोराने मला खळ्या येऊन येऊन सांगितलंय.
कोणत्या पोरांना?
हा तसं मला डोकं तापलं.
हा
त्याला म्हणलं तरी बायको अशी मला का नाही म्हणली का तो सरपंच आलता मला त्याला असं असं बोलला. हा तो का लपून ठेवला?
अहो सरपंच आले ना तर त्याला मी नळात कायच आकडा आला, कोणी सांगितलं तुम्हाला काही बी?
मग तू झाकडाला करते का? मग बाय खरं बोला, तुला का सांगतो.
उद्या तुम्हाला एवढं एवढं पोरगा सांगा त्याचं ऐक सांगा तुम्ही.
हा का?
मग
आता ते लहान पोर आहे का ते बोलावले हो.
आता नेमकं तुम्हाला कोणी सांगितलं मला त्याचं नाव तर सांगा.
बरं त्याला फोन करतो लगेच. हा तू आता ना दूध का दूध आणि पाणी का पाणी कळलं लगेच तुला.
हा लावा, कोण आहे तर पाहते मी त्याच्याकडे काय लागलंय. हा हा कोण आहे काय माहिती शहाणा.
हा हॅलो.
हॅलो,
अरे कुठे आहे रे तू विशाल?
मळ्यात होतो.
तू माग गोठ्यावर ये बरं.
विशाल
हा गोठ्यावर ये बरं.
काय हो,
अरे तू अश काम आहे, तू नाही का मला बोलला काल?
तुम्हाला सांगितलं होतं ना मी घरी काय बा.
तू घरी ये फक्त, काही नाही, तू घरी ये पाहिलं ते.
हो बाबूराव मामा, हो तुम्ही यार असं नका ना करू राव.
नाही रे बाबा, नाही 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 माझ्या डोक्यात बोल राहिले.
बोला त्याला, बोला घरी बोला त्याला, पाहते त्याच्याकडे.
हा थांब जर तू बोल जा जा बोलाव.
हो बाबूराव मामा, अहो तुमच्या पाया पडतो.
हॅलो,
अहो तू वहिनी, तुम्ही यांना समजून सांगा, तुमच्या पाया पडतो मी.
समजून नाही विशाल, तू घरी ये. तू काय भांडण लावले आमच्या मध्ये? हा म्हणजे एक तर तुमचे लग्न होय ना, तुम्हाला आमचं बरं दिसना का? दुसऱ्या संसाराचं वाटोळा करू राहिले तुम्ही. पहिले घरी ये बरं तू.
नाही हो, अहो मी मजाक केली त्यांची.
नाही तू पहिले घरी ये. कोण होता काय होता मला सांग, कोणी प्रपोज केलं मला? कोणाची हिंमत आहे का? काही बोलायचं आपलं उगाच.
अरे देवा,
हा
काय म्हणला काय म्हणला?
मला आता लय वाढ झाला.
सांगितलं त्याला ये म्हणून घरी.
येईल ना?
हा मग कस काय येणार नाही, पाहते ना मी त्याच्याकडं.
हा पाहतो तो आकच पाहत थांब.
त्याला काय वाटत असं ना असं तसं, म्हणजे का मला अशी तशी बाई समजतो काय तो?
हा ना हं?
हा पहिले दोन लावून देत त्याच्या.
म्हणजे तुम्हाला येडं समजलं काय तो? तुला वाटतं नवरा पेतोय पेतोय. हा पेलते ना तू काही करशील काय?
हा पितोय तुम्ही प्यायला राहते, शेण खाते का भाकरच खाते ना?
हा हा हम्म.
कोणा काय सांगितलं चालले घरी? हा मारी ना हानी एवढंच येतं ना सारं.
मग सारे दुन्या सारे दुन्या दारू पिती, मग असं करता काय लोकांच्या बायका?
मला नाही माहिती, त्याला येऊ द्या फक्त, त्याला दाखवते तुम्हाला दाखवते.
हा त्याला येऊ दे. तुम्हाला बाय नीट बोल, तुला एक सांगतो.
हा तुम्ही काय मा बाप नाही नवरा आहे म्हणून काय सारं ऐकून घ्यायचं काय तुमचं?
हा हा नवरा येईल
हा असे किती का पाहिले म्या.
मग तुला असं करायचं नवराच करायचं नाही ना?
काय नवरा करायचं नाही म्हणजे?
हा बा
हा जाईन निघून आत्ताच्या आत्ता, पहा कुठं पाहिजे बायको, येऊ द्या ना त्याला दाखवते.
बरं येऊ दे त्याला, येऊ दे रे एकदा. आला का? ये इकडे पाय विचार आता.
काय रे आहे?
ये बा, मी तुमच्या पाया पडतो दोघांच्या बी, मा चुकलं मी तुमच्या.
हा म्हणजे हे भांडला धंदे धरले तू आता? हम्म
म्हणजे
घ्या घ्या ना.
काय म्हणतो? का चुकलं म्हणजे?
नाही नाही
खरं सांग हा बाय, तू आता मिळाली बायको वाचवली मी आता, नाही तर ती मिली असती.
तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, ती माही केस आहे मी पाहते.
हा
काय रे? हा नाही नाही तू तुला तुला कोणी काय सांगायला सांगितलं होतं?
अहो
कोणी काय सांगायला सांगितलं होतं? मी काय धंदे करते म्हणजे तू तुझ्यापर्यंत आलं का? हा तू सरपंच सांग मग काय काम
मी मस्करी करीत होतो.
काय?
होतं हे मला माहिती.
आ बाबा,
हा
अरे तू मस्करी किती महागात पडली असती मला.
तुम्ही नाही असं कोणाचं बी नाही ऐकायचं.
आ बाबा, अहो मी आता का मोडीचा
हा
याला काय वाटलं?
काय मला?
याला याला काय वाटलं?
हा
हा नाही नाही मी अशी तशी बाई दिसते का तुला? तू म्हणलाच कस काय सरपंच घरी आला म्हणून?
हा?
हा म्हणजे माझ्या नवऱ्याला सांगतो, अरे तुम्ही पोळासारखे हिंडता गावामध्ये, आमच्या संसाराचं वाटोळ करता का?
अहो मी मजाक करत होतो.
मग तुम्ही लोकांच्या पाचच येत का?
पाहिलं का मजाक करू आला म्हणतो.
नाही म्हणजे लोकांचे वाद पेटवायले का तुम्ही?
हा
तुमच्या बाबा तुमच्या पाया पडतो पडतो.
हे बाय जाऊ दे, नाही तो कोणता सरपंच आहे ना आपल्या इथला, त्याला पण बोलव. आज काय खरं खोटं मला इथंच लागन.
तुम्ही कशाला वाढविते हो त्याला आता.
कस काय वाढवतं म्हणजे? म्हणजे आज तू म्हणला उद्या दुसरं कोणी म्हणन का हो?
बरोबर आहे ना?
हा म्हणजे आम्हाला इज्जतच नाही का?
आमची इथं काय वाटाव आहे काय? हा
पाहिजे त्याला फोन लाव, लावा सरपंचाला फोन.
फोन लाव पाहिला. लाव फोन.
बोल हे असं तर मग कोणी काय म्हणा उद्या.
हा?
फोन नाही ना रे घरी राहिला.
वाचली बाई बायको माहिती का?
तुमच्या फोनवरून लावा ना.
फोन लाव, लावा सरपंचाला फोन.
हा?
मी बोलू का?
म्हणजे तो सरपंच बिचारा नळ पाहायला आला आणि तुम्ही त्याच्यावर आरोप लावून राहिले, हे तर उद्या काय म्हणन मग.
हा तूच बोल.
लय वांदा.
हॅलो सरपंच, बाबराव बोलतोय.
हॅलो, का हो बाबूराव?
हा जरा विशाल काय म्हणतो बा.
हे असं खरं खोटं झालंच पाहिजे.
हॅलो, कुठे आहे सरपंच?
का रे विशाल? इकडे आहे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये. का रे भाऊ?
अर्जंटमध्ये गोट आहे ना बाबूरावांच्या.
आता काय अर्जंट? अरे इकडे बी लय महत्व.
अहो इथं पार गळ्यात आलं, प्रॉब्लेम झाले तुमचे.
हा
मत मतदान भीक मागत मागत दिवस गेले आमचे, एवढं मिटवायला पहिले लय टेन्शन झालं.
ते त्या बिचाराचा काही दोष नाही,
अच्छा अच्छा अच्छा, गोठ्यावर येऊ का मग?
हा हा गोठ्यावर या बरं अर्जंट.
गोठ्यावर येऊ का? बरं येतो येतो, लगेच येतो.
त्याचा काही दोषच नाही म्हणून तो सरपंच येत नाही. हे दोष याचा आहे. हा हे असे गावात हिंडत आहे.
मी काय म्हणतो, अहो चुकलं माझं
काय चुकलं?
का हो? नमस्कार. का रे भाऊ, लय अर्जंट बोलून घेतलं का?
सरपंच. अहो ये बा एक
बाबर बरं आहे ना? ताई बरं आहे का?
हा बरं आहे काका.
हं.
सरपंच, मी पहिले ये बा पहिले माफी मागतो तुमची मी. हे बा, उठ उटक बटक मारतोय बा, मी
अरे कशाबद्दल?
हा बस सरपंच मी सांगते तुम्हाला काय झालं.
तुमची माफी मागतो.
मला विषय तर समजला पाहिजे ना.
तुम्ही माझं ऐका, काल तुम्ही माझ्या घरी आले, मी तुम्हाला नळाचं सांगितलं का नाही?
हा हा बरोबर आहे.
आणि तुम्ही मला कधी प्रपोज मारला? अहो यांनी माझ्या नवऱ्याला सांगितलं का सरपंचाने तुमच्या बायकोला प्रपोज मारला.
हा? बापरे, अरे रे रे, ए काय कान गोष्टी करून राहिल्या?
आता मी तुमच्या पोरीच्या वयाची आहे.
मी आलो दोन मिनिटात.
हा बा चालला बा तो चालला नाही.
ए कुठं चालला येडा उभा राय.
तू खोटं बोललास कस काय?
हा?
धराव तुम्ही त्याला.
दर याचा हात तिकडून.
नाही नाही तू खोटं बोलला कस काय? हा तुला काय वाटलं?
थांब ए, सांग काय काय काय
म्हणजे सरपंच चांगला माणूस आहे.
सरपंच अहो तुम्ही काय पास पाहू राहिले, वाचवा ना मला.
काय रे तो मा बायको मा बायको प्रॉब्लेम मारला काय तो?
नाही
अहो आता
ये बा दात ठेवणार तवाल्या यायचा नालायक जावा त्याची का?
हो नाही, अहो ते सरपंच आहे, नळाला पाणी आहे का आपल्या?
हा
बाबूराव शांत व्हा. मी सगळ्या
तुम्ही याच्याकडे पहा ना.
हा
सगळ्या गावात हिंडलो काल, प्रत्येकाला विचारलं का मावशी काका अमक तमक तुमच्या नळ कसे व्यवस्थित चालतात का, पाईपलाईन नवीन सुरू होणार आहे आपल्या गावात, ते विचारण्यासाठी आलो मी तुमच्या
हा
अहो
घरी.
हे बा तुमचं खरं खोटं झालं ना, तुम्ही याच्याकडे पहा ना.
अहो ते हात अहो ते हात मोडल ना मला.
मा या पोराने मला सांगितलं खळ्या मावाल्या खळ्यावर मी मका वाळीत होतो, मला येऊ.
नाही नाही सांगशील का परत?
यायचा रांगडा मी काही सांगायला लागला.
सांगशील सांगशील परत
अहो हात
हं?
हा?
सांगशील का?
अरे या टेन्शन पाहिजे, माझ्या बायको मारून टाकली असती मी माहिती का?
करशील भांड? हा बरे मायको मारशील ना, मी आहे ना, मी खरं खोटं करीन ना, मी बरं याला सोडीन ना.
अहो बाबूराव हो,
काय रे? हा सांगशील का परत?
अहो तुमच्या पाया पडा, तुम्ही चुकलं.
परत सांगशील का माझ्या नवऱ्याला काय?
स्वतःवर विश्वास ठेवा
हा हे पाहिलं का माझ्या पायात काय?
या बाबू,
हे आठ नंबरची चप्पल जर बसली ना परत मा नाव घ्यायचं नाही.
अयो, आय बाबू झाली चूक मागून.
हा
नाही का नाही का नाही का.
बाबूराव.
याला ना पोलिसात ताब्यात करावं.
बाबूराव
अहो जाऊ द्या, तुमच्या
नाही तर असं नाही
कधी ये ना बर का.
तुमचे पाय धरतो.
सोड, असं नाही सोडणार याला, पोलिसात ताब्यात जा तुम्ही, कारण यांनी माई माई
अहो असं नका करू ताई.
ये बाय इसल्या तुला एक सांगतो
एवढी इज्जत घातली नाही ना.
ओ सरपंच
आपल्या
सरपंच काय करणार आहे
ए अरे तुला सोपतं का राव? तू काही बी सांगायला लागला, तुझं खून होईल ना एखाद्याचा, सरपंचाचा खून होईल ना, बाईचा खून होईल ना.
मग?
काय राव विशाल, तुला दुसऱ्या गोष्टीत माफ केलं असतं.
माहिती ना माझा नवरा दारुडा आहे.
हा तू आहे ना खोडच मोडली पाहिजे तुला. आता मी तर काय दोन टोले हाणू शकणार नाही तुला, आहे ना पोलीस पोलीसच टायर मध्ये घालतील. जा.
चला हो, याला घेऊ चला.
हा येतो मी.
अ चला याला घेऊ.
नाही नाही अहो तुमच्या
जा, तू खोड नाही मोडायची, तू आज आमच्या घरात लावली, उद्या दुसऱ्याच्या घरात लावशील.
बाबूराव अहो सगळ्या गावात तिथंच आहे माऊली.
चला अ घ्या याला.
मग मी काय करू त्याला?
सरपंच तुझ्यासाठी भीक मागितलं ना मी पाय लोकायला मतदान केलं.
नीट बोल नीट बोल नीट बोल.
मग एक एक मतासाठी भीक मागितलं लोकायला, तवा तवा कुठे गेले तुम्ही?
मग असं करतो का?
आणि मग तू असं करायचं का?
मग वाचवा ना मला याच्यात.
या- असं करायचं? वा रे वा विशाल.
हो
बाबर
हा
हो काय पाहू राहिले तुम्ही?
बाबूराव पाय धर.
आता माय काय पाहिजे तो?
पाहिलं का? हा.
अरे तो बागार जाळ केला जाळ.
बाबूराव आता
मग.
हा?
एक काम कर आता आहे ना, एक काम कर, पोलीस स्टेशनला घेऊन जा, हे सगळं लिहून घेतील,
आता कोणाचीच मजाक नाही करणार मी.
हा हा.
माफी मागतील तिथं आणि मग ते मिटलं जाईल.
हा हा चल
हा जाय.
काय करा आता?
चला माझ्या संग चला.
ए पोल अरे पोलिसाजवळ
नको ना पोलीस स्टेशन नको ना.
हो चला हो तुम्ही माझ्या संग चला.
माफी माग वय. जाओ तुम्ही जा, मी आलोच तो, पण आता मला वेळ नाही, जा.
चला.
चल रे.
चला या लोक अरे तू पळाला.
ए अरे
हा धरा धरा.
अरे जाय ना, घाबरू नको ना.
धरा याला कस काय सोडायचं याला?
यायचं नाला.
हा
हा?
ए विशाल, अरे
असं नाही चालणार
काय रे?
अरे ऐक.
तुला पण.
सरपंच जरा तुम्ही तुम्ही चला सरपंच.
अहो काय माणूस हा.
चला.
हा जा बाई.
सरपंच वाडा. ए
बाप पळाला बाई तू.
यायला आता काय बात.
पाहिलं सगळा खोट आहे म्हणून तो पळाला.
सरपंच तुम्ही चला आता ग्रामपंचायतीतून दाखला घ्या, याच्या नावाची केस करू आपण.
हम्म हम्म
करा सरपंच तेवढं.
अरे जाऊ दे या बाय, मी म्हणजे पोलीस स्टेशन दाखलाय सगळं काही.
हा.
गावामध्ये जे बी काही घडतं ना, सरपंचाच्या शब्दाला फार महत्व असतं.
हा हा हा
जाऊ दे, पळाला ना तो, नाही तरी आपण त्याला काय सांगत होतो का पोलीस स्टेशनला जाऊन माफी माग, आणि आता पळून गेला ना तो, जाऊ दे मरू दे.
हा हा.
अहो पण तुम
आणि बाब बाबूराव तुला दोन एक गोष्ट सांगतो, कधी बी आपल्या अर्धांगीवर विश्वास ठेवायचा.
अरे बाबा माही स्वतः केले एवढं पेल राहत कधी म्हणलं तुला काही?
अहो आले आले म्हणले मारे ना हे करीन
अगं आज
मग
ते करीन.
जर तोपर्यंत मला माहितीच नाही.
आणि जर मी गेले असते घर सोडून मग?
मग
त्यानंच मला सांगितलं म्हणून माझ्या डोकं तापलं.
हा.
हा ते बरं झालं तुम्ही मला बोलवलं.
मग
मग आता कसं पळून गेला मग?
चला हो ताई, चहा ठेवा, चला
मग एवढं पेल आता तुला कधी काही म्हणतो का मी? किती येऊ दे तरी काही म्हणतोय कधी?
हा चला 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 चहा वगैरे घ्या.
चहा बनवा. काय.